काय माझ्यावर काय टीका केली, समोरच्या उमेदवाराला इंग्रजीच येत नाही म्हणले. आता तुम्हाला मी प्रश्न विचारतो, तुम्हाला इंग्रजी बोलणारा खासदार पाहिजे का काम करणारा? मेरिट मेरिट कशाला आहे? कामाला आहे ना. नुसतं मी पण तुमच्या समोर येऊन इंग्रजी बोललो, तुम्ही म्हणता नाही गप्प बस, ते इंग्रजी नको आम्हाला शिकू, तुला हुशार आहे. काम काय देणार आहे आम्हाला ते सांग. लोक आता काय हे राहिले काय, काम देणार पाहिजे ना. लोकांना कोणची बोली भाषा आवडती, कोणची बोली भाषेत समजत, त्याच भाषेत सांगितलं पाहिजे ना, त्याच भाषेत. म्हणजे जैसा देश वैसा वेश. आता मी जरी उर्दूत बोलायला लागलो म्हणताना अरे याच्या डोक्यावर परिणाम झाला का आमचा झाला. आता मी जर ठरवलं अख्खं इंग्लिश भाषण करू शकतो, पण तुम्हाला समजणार आहे का? समजणार आहे का? नाही ना. मग तुम्हाला काय समजत त्याच भाषेत बोलायचंय. अरे कशावर तुम्हाला टीका टिप्पणी करता? तुम्ही शेतकऱ्याचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही संसदेत गेले, एक सुद्धा 5 वर्षात शेतकऱ्यांचा प्रश्न मांडला नाही, एक सुद्धा 5 वर्ष प्रश्न मांडला नाही. पण त्यांची एक सवय दुसरी, खोटं बोल पण रिटून बोल. तर कांद्याच्या निर्यात बंदीच्या बाबत अमित शाह साहेबांना भेटले काहीतरी पर्सनल कामाला, बाहेर येऊन सांगितलं की कांद्याची निर्यात बंदी उठली, मीडियाला छापून दिलं, मुलाखती दिल्या, लगेच बोर्ड लावले. बोर्ड लावायला तुला घाई, यंत्रणा बोर्ड लावायला एवढी घाई ना. आणि दुसऱ्या दिवशी नगर मार्केट कमिटीत सत्कार, श्रीगोंदा मार्केट कमिटीत सत्कार. ते एवढे भावनिक झाले आणि भाषण काय केलं, जर कांद्याची निर्यात बंदी उठली नसती ना तर मी मतच मागायला नसतो आलो. काय सांगितलं? मतच मागायला नसतो आलो. तास 2 तास गेले आणि त्या संबंधित विभागाच्या सचिवांनी सांगितलं, अरे ही जी बातमी चालू ही खोटी आहे, निर्यात बंदीच उठली नाही. काय अरे किती खोटं बोलावं हे तरी समजलं पाहिजे ना. भारत हा कृषी प्रधान देश म्हणून या भारत देशाकडे आपण एक काळ पाहत होतो. त्या भारत देशाची काय परिस्थिती, सगळ्यात जास्त आत्महत्या त्या शेतकऱ्यांच्या आहे. अरे शेतकऱ्यांच्या मालाला बाजारभाव वाढवण्यासंदर्भात बाजारभाव मिळाला पाहिजे, त्या संदर्भात तुम्ही झटलं पाहिजे, आवाज उठवला पाहिजे. अरे आम्ही सरकारमध्ये असताना ज्यावेळेस कांद्याचे भाव ढासळले, नगर पुणा रोडवर सुपे या ठिकाणी कांद्याच्या प्रश्नाबाबत आंदोलन केलं. मला बऱ्याच पत्रकारांनी प्रश्न विचारला, तुम्ही तर सत्तेत आहेत. मी म्हणलं सत्तेत आहे ना, तुम्ही सरकारमध्ये आहे आणि तुम्ही कसं काय आवाज उठवला? मी म्हणलं आधी सरकार सत्ता नंतर, आधी मी शेतकऱ्याचा लोकप्रतिनिधी म्हणून काम करतोय, आधी माझ्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. अरे शेतकऱ्याला जोडधंदा म्हणून दूध धंदा, त्या दुधाची काय परिस्थिती आहे? आज बिसलरी बाटली घेतली तर 20 रुपयाला, बिसलरी बाटली 20 रुपयाला. आणि दुधाचे काय भाव? 20, 22, 23 रुपयाला, हायेस्ट 24 रुपये. अरे तुम्ही शेतकऱ्याचे नेतृत्व म्हणून काम करता, शेतकऱ्याचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही दिल्लीसारख्या ठिकाणी जाता, संसदेत जाता. तुमचे वडील आदरणीय पालकमंत्री साहेब दुग्ध विकास मंत्री म्हणून काम पाहतात. अरे शेतकऱ्याला द्या ना बाजार भाव वाढून, काय अडचण आहे?